येथे मी अर्धा कप तांदूळ घेतलेले आहेत. हे बासमती तुकडा तांदूळ आहे. आता आपण तो स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने तांदूळ चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. येथे मी 2 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहे. तांदूळ मी भिजत ठेवणार नाही, असाच भात बनवणार आहे. तांदूळ धुवून झालेला आहे. कढई गरम झालेली आहे. आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घालून घेत आहे. तूप घालून झाले आहे. आता त्यामध्ये एक छोटासा दालचिनीचा तुकडा घालत आहे. 3 लवंग घालत आहे. आता येथे मी काजू, बदाम, मनुके घालत आहे. काजू आणि बदाम मी तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण ते कमी गॅसवरती भाजून घेणार आहे. काजू, बदाम, मनुके भाजून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये तांदूळ घालून घेणार आहोत. तांदूळ मी भिजवलेला नाही. तुम्हाला जर भिजवायचा असेल तर तुम्ही तो 10 ते 15 मिनिटे भिजवू शकता. तांदूळ घालून झालेला आहे. आता आपण तो व्यवस्थित परतून घेऊया. गॅस येथे मी कमीच ठेवलेला आहे. तांदूळ परतून झालेला आहे. आता इथे मी 1.5 कप पाणी घालत आहे. तांदूळ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे व्यवस्थित तो हलवून घ्यायचा आहे. तांदूळ व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता इथे मी थोडंसं मीठ घालत आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी थोडंसं केसर घालत आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही घाला, नसेल तरी चालेल. आता ते व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि भाताला एक उकळी आणून आपण कमी गॅसवरती भात 10 मिनिटे शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटे झालेली आहेत. भात अर्धा शिजलेला आहे. अशा प्रकारे तो शिजलेला आहे. आता येथे फ्लेवरसाठी भातामध्ये मी थोडीशी जायफळ पावडर घालत आहे, थोडीशी वेलची पावडर घालत आहे. आता येथे मी अर्धा कप गूळ घालत आहे. गूळ मी चिरून घेतलेला आहे. जेवढा तांदूळ घेतला आहे तेवढाच मी गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या गोडीनुसार घालू शकता. येथे मी 1 चमचा साखर घालत आहे. आता येथे मी अर्धा कप ओला नारळ बारीक करून घेतलेला आहे, तो घालत आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
गॅस येथे मी कमी ठेवलेला आहे. हे सर्व आपले आता मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिटे कमी गॅसवरती भात पुन्हा शिजवून घेणार आहोत. त्याच्यातले पाणी आटून घ्यायचं आहे. 8 मिनिट झालेली आहेत आणि भातातले सर्व पाणी आटलेले आहे. भात छान झालेला आहे. अशा प्रकारे तो अगदी हलक्या हाताने आपल्याला हलवून घ्यायचा आहे. भात आता आपण वाटीमध्ये काढून घेऊया. भात वाटीमध्ये काढून झालेला आहे. आता आपण तो प्लेटवरती काढूया. अशा प्रकारे तो घालून घ्यायचा आहे प्लेटवरती. वरून एक काजू ठेवत आहे मी. असा हा नारळी भात आपला तयार झालेला आहे. कुठल्याही झंझटशिवाय आणि खूप कमी वेळात हा नारळी भात तयार होतो. तुम्ही हा नक्की ट्राय करून बघा. खूप झटपट तयार होतो आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर ट्राय करून बघा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you.